तिकडे कुठं
सर नमस्कार, मी लक्ष्मण शिंदे.
बसा बसा. होय.
एकूण आपलं जे फार्म आहे चांदवड तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये, राहुल आहेर साहेब.
सॉरी, पण मी खूप उशीर झाला मला गर्दीमुळं.
नाही, काय हरकत नाही सर. आपण जे आज बारा लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलोय त्याच्यापैकी आपल्याशी हो, येस सर.
ऑर्गॅनिक आहे.
ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಂದೇ ರೀ.
हा.
ಪೈಲ ನೀವು ಬ- ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟಾಗ ಸಣ್ಣ ಇದ್ರಿ.
हा आठ महिन्यात चालू होतो सर. आज शेतकऱ्यांसाठी जो किफायतदार आहे की लागवडीनंतर आठ महिन्यात चालू होतो. त्याच्यानंतर आपला हा जापानी झेन आंबा आहे सर, वर्षातून तीन वेळेस आंब्याला आंबे येणार आणि ऑड सीझनला असल्यामुळे मार्केटमध्ये खूप मागणी आहे आज आंब्याची त्याची, म्हणजे थ्री स्टार.
बरं. आम्ही आज ऑड सीझन आंबे कुठे बघितलं नाही मी आजपर्यंत बघितलं.
ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಅವ್ರಿ
हो सर, आमचा मी पी डी एफ वगैरे आपल्या काही ते मी पाठवतो तुम्हाला.
ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಚಾಲೂ ಅಂದ್ರೆ ಸರ್.
थोडं चाकू दाखव कुठं थोडं.
ಸರ್, ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಚಾಲೂ ಆದ್ರೆ.
ಈಗ ಬೀಡ ಎಂಪಿ.
आणि वर्षभर पेरूला पण वर्षभर पेरू येणार, म्हणजे इतर व्हरायटी सारखी ती गोष्ट नाही की मेन सीझनलाच येणार आणि मग संपला विषय त्याचा. तसं याचे कोणते मार्केटमधले दोन तीन बार जरी सापडले तर शेतकऱ्यासाठी खूप. आज आपण सोळाशे साठ एकर प्लस काम करतोय शेतकऱ्यांसोबत.
फायदेशीर.
मग आता आठवले साहेबांनी पाच एकरचं, हो, म्हणून सरांनी म्हणे सरांशी एकदा चर्चा करू आपण.
स्वतः ऑर्गॅनिक मध्ये करतो, माझी शेती पण ऑर्गॅनिक आहे पूर्ण.
आणि सर अनारोबॅटिक फुगा जो आहे आपला, तर जो सेंद्रिय शेतीसाठी खूप कामाचा आहे.
कुठलं कुठलं?
हवाबंद फुगा म्हणून येतो, त्याच्यात बॅक्टेरिया असतात. तर जर ती खडकावर जर सहा महिने पडत राहिलं ना सर, खडकाची माती करून टाकते. हे बॅक्टेरियल थेरी आहे.
बर.
ಅದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅದ್ರಿ.
हा, सरांच्या याच्यावरती आपण इन्स्टॉल केलाय तो
काय असतं ते?
ಖಡಕ್ ಮಣ್ಣು ಮಾಡ್ತಾರಂತ್ರಿ.
तुला.
ಇಲ್ರಿ, ಬಲೂನ್ ಅಂದ್ರೆ ಅದು ಇದು ಟ್ಯೂಬ್ ರೀ, ಜೀವಾಮೃತ ತಯಾರಾಗ್ತದ್ರಿ ಅದು ಹೌದಿಲ್ಲ.
जीवामृत.
हा.
ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಏನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಒಂದು ಲೀಟರ್ ಹಾಕಿದಲ್ರಿ, ಪಾಂಚ್ ಲೀಟರ್ ತಯಾರಾಗ್ತದೆ ರೀ. ಅದು ಅಳಿಯಾಡ್ಸೋದು ಮಿಷಿನ್ ಏನೂ ಇಲ್ಲ.
हा.
ಟ್ಯೂಬ್ ರೀ ಉದ್ದ.
ಅದು ಒಳಗೇನಿರ್ತದ?
ನಾವು ಜೀವಾಮೃತ ಹಾಕೋರು ಒಂದು ಲೀಟರ್ ರೀ, ಅತ್ತಂತಾನೆ ತಯಾರು ಮಾಡ್ತಾರೆ.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा.